नमस्कार मित्रांनो, मी आज घेऊन आलोय आपल्यासाठी हा आजचा खास व्हिडिओ. आपण पाहतच असाल, आपलं लातूर शहर हे झपाट्यानं प्रगती करत आहे, तसेच इथलं इन्फ्रास्ट्रक्चरही विकसित होत आहे. विकासाची हीच बाब लक्षात घेऊन तिरुपती कंस्ट्रक्शन तसेच बिल्डर अँड डेव्हलपर, जे की लातूर जिल्ह्यातील यशस्वी आणि विश्वासू नाव आहे, आपल्यासाठी घेऊन आले आहेत एक भव्य दिव्य प्रोजेक्ट, जे की जिल्ह्यातील हा सर्वात मोठा प्रोजेक्ट आहे. आतमध्ये प्रवेश करते वेळेस आपल्याला लागते भव्य अशी कमान, सोबतच संरक्षणासाठी सिक्युरिटी गार्ड्स इथे 24 तास अवेलेबल असतात. आपण हे बघू शकता, उजव्या साईडला येणारा हा रस्ता आहे निक्की बारच्या साईडला आलेला रस्ता आणि हा जो जाणारा रस्ता आहे तो पाखरसांगवीला शॉर्टकट रस्ता आहे. बघू शकता आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण हे प्लॉटिंगचा एरिया आपण आपल्याला एका व्ह्यू मार्फत आपण दाखवत आहे. तर आपण बघू शकता, हा आपलं नजर जाईल तिथपर्यंत ही प्लॉटिंग पडलेली आहे. बघू शकता, हा मेगा प्रोजेक्ट लातूरच्या इतिहासामधील पहिलाच हा प्रोजेक्ट आहे, जे की आपल्या लातूरकरांच्या स्वप्नातल्या घराच्या पूर्ततेसाठी हा प्रोजेक्टची उभारणी केलेली आहे. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात प्लॉट्स इथे आपल्याला दिसत आहेत. तर एक झलक आपण संपूर्ण प्लॉटिंग एरियावरती टाकत आहोत, तर ते बघू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर लातूरकरांना विनंती आहे, जेवढ्या लवकर येताल तेवढ्या लवकर तुम्हाला प्लॉट मिळणार आहेत. इथे काहीच प्लॉट्स सध्या शिल्लक आहेत आणि भरपूर प्लॉटची सध्या इथं विक्री झालेली आहे. हे बघू शकता, इथं आपली प्लॉटिंग संपत आहे. तर ह्या शेवटच्या कोपऱ्याला पण इथं कमानीचे काम चालू आहे आणि हे आपल्या प्लॉटिंग संपली, त्याच्या बाजूचा हा रस्ता 50 फुटी रस्ता उत्तरेकडला BDO कॉलेजकडे गेलेला आहे. 50 फुटी रस्ता आहे फ्युचरमधला, ह्याचा रोड मॅप पडलेला आहे. आणि हा जो दक्षिणेकडला तुम्हाला रस्ता दिसतोय हा पाखरसांगवी गंगापूर औसा हे असा टच होणार आहे भविष्यामध्ये, बघू शकता. आणि हे आपलं शेवटचं कमानीचं काम चालू आहे, बघू शकता. बघू शकता सुंदर असे डिवायडरमध्ये झाडांचं कॉम्बिनेशन, कलरफुल झाडे आपल्याला इथं लहानपासून मोठे दिसत आहेत.
बघू शकता सुंदरपैकी स्टायलिश असे स्ट्रीट लाईट इथं डिवायडरमध्ये लावलेले आहेत.
इथपर्यंत येते.
हे बघू शकता MSEB line आहे. इथं स्वतंत्र 2 DP आहेत. हे सगळे MSEBचे पोल्स तुम्हाला दिसत आहे. हा बघू शकता 50 फुटी असा सुंदर रोड बघू शकता. सर्व सोयीनियुक्त सात पाणी येणे नगर रचनाकाराचे residential final approval layout plots हे आपण पाहतात. हे बघू शकतात प्रत्येक प्लॉटच्या समोर एक झाड आणि त्याला पाण्याची स्प्रिंकलरची बी सुविधा केलेली आहे. बघू शकता सुंदर प्रकारे असे झाडं आपल्याला आतमध्ये लावलेले दिसतात. हे बघू शकता संपूर्ण नाली ड्रेनेज हे लेफ्ट साईड आहे. अतिशय असं मजबूतीने हे बनवलेलं ड्रेनेज सगळे. हे लेफ्ट साईड बघू शकता तुम्ही, मोठ्या साईजमध्ये इथं नाली ड्रेनेजचं काम झालेलं आहे. बघू शकता 30 वर्षाच्या सर्च रिपोर्टसह क्लिअर टायटल प्रॉपर्टी आपल्याला इथे मिळणार आहे. गार्डन व झाडांसाठी पाण्याची विशेष अशी सोय इथे करून ठेवलेली आहे. बघू शकता चारी बाजूने हे बघू शकता तुम्ही, नुकतेच आपण काही महिन्यापूर्वी विकलेले प्लॉट्सच्या जागेवरती ते आपले प्लॉटधारक घर बांधणी चालू आहे त्यांची आणि लवकरच ते इथे राहायला येतील. बघू शकता आपले प्लॉटच्या ठिकाणावर घर बांधून राहणे हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न हे प्लॉटधारक पूर्ण करत आहेत. लवकरच हे पूर्ण फॅमिलीसहित इथं राहायला येतील. बघू शकता वसंतनगर संपूर्ण व्ह्यू आपण बाहेरून दाखवत आहे. Tirupati constructions builder and developer प्रस्तुत हा प्रोजेक्ट येथे उभारलेला आहे. तर त्वरा करा, लातूरमधील किंवा लातूर जिल्ह्यातल्या बाहेरले बी जेवढे बी कोणी असतील ज्यांना घर घेण्याची इच्छा असेल किंवा खुला प्लॉट घेण्याची इच्छा असेल, नक्कीच येथे संपर्क साधावा. इटकर इस्टेट, वसंतनगर.